अरे उठणार रे बाबा, ट्रॅक्टर समोरून उठणं म्हणलं, मराचं आहे का तुले?
अबे लेका जबऱ्या, तुला पहिलं सांगितलं ट्रॅक्टर समोरून म्हटलं उठत नाही. पहिलं ट्रॅक्टर मागं घे. माया वावरात म्हणलं ट्रॅक्टर पाहिजे नाही, समजला का? अबे लेका जबऱ्या, एवढा विचार करतो का? दे ना म्हणलं लेकाच्या उरावर घालून. मरण तर मरण म्हटलं, आपल्या गावातला एक शनी महात्मा तर लेड्या भोकाचा गायब होऊन जाईन ना. मरू दे म्हणलं त्याला, दे म्हणलं घालून ट्रॅक्टर त्याच्या उरावर.
जबरू दादा, कर म्हणलं ट्रॅक्टर चालू, दे म्हणलं शिवलाल काकाच्या उरावर टाकून ट्रॅक्टर. अबे लेका बांद्रा डोंडाच्या लेका जगण्या, माया बापाच्या उरावर म्हणलं ट्रॅक्टर जर आला का नाही तर माझ्यासारखा म्हणलं माणूस नाही आहे, समजला का? अबे लेका बारक्या तोंडाच्या, तू कायले मला ज्ञान देऊ राहिला? तुझ्यासारखे फोत्र घुमते म्हणलं माया मांगा फोत्र. हा, तू जर आला का नाही ट्रॅक्टर समोर तर तुले दिन म्हणलं दाबून.
अबे काय लावला आहे बे तुम्ही ना? माय बी मी इथं ट्रॅक्टर म्हणलं कल्टिवेटर करायसाठी आणलाय आणि तुम्ही म्हणलं स्वतः झगडू राहिले.
अहो मंगला, शिवलाल भाऊजीला म्हणलं ट्रॅक्टर समोर उठून जा म्हणा. हा, बिन फालतू म्हणलं ह्या धुऱ्यासाठी तुम्ही किचकिच किचकिच करू राहिले आणि ट्रॅक्टर पलटवले काय उरायला म्हणलं? तू और थोडी उरायला ट्रॅक्टर, धुऱ्यावरूनच पलटू राहिलाय ना. उठ ना म्हणा त्या शिवलाल भाऊजीले कल्टिवेटर करू दे ना मला. अहो भूषणाचा बाप उठत नाही. हा, त्याचं काय चुकलाय? तुमच्या वावरातला ट्रॅक्टर माझ्या वावरात येईन तर माझ्या वावरातली हे माती दबणार नाही का? हा ना, मागं म्हणलं माझ्या वावरात ट्रॅक्टर लावला होता तर तुम्ही ना माझ्या वावरातला ट्रॅक्टर येऊ दिला होता का तुमच्या वावरात? अहो मंगली, तू काही जास्त शायनी काही बनू नको म्हटलं. हा, तू माझ्यापेक्षा नात्यानं म्हणलं लहान आहे, समजली का? जास्त काही शायनी काही बनत नको जाऊ म्हणलं. अहो जा ना हो बाजारल्या तोंडाची. हा, काय शायनी नको बनत जाऊ, शायनी नको बनत जाऊ करू राहिले. काय करतो नाही तू? काय करतो नाही? आली की का नाही म्हणलं तर त्या म्हणलं केसाच्या लटावटा आहे का नाही, पिचकूनच टाकेन म्हणलं त्या लटावटा, बगरू गुगरू करून म्हणलं दाबून देणार नागटीमध्ये. जास्त शायनी बनवू नको माझ्यासोबत.
अरे काय होय रे बाबा, पहिलं भावा भावाचं भांडण, मग या भूषणाचं आणि त्या या जगनचं भांडण, आता म्हणलं तुमच्या बाया बायाचं भांडण. हा, इथं भांडणच करत राहाल का तुम्ही?
अरे तर झबरू, चुकलं कोणाचं आहे तू सांग ना आता. आता त्याचं चुकलं का आमचं चुकलं आहे म्हटलं? आता ह्या धुऱ्यावरून ट्रॅक्टर पलटू द्याले काय उरायला झिजू राहिले का जागा, सांग बरं तू.
हो म्हटलं कांता काकू, हे गोष्ट म्हणलं तुझी वाली 100% बरोबर आहे. चुकलं यायचंच म्हणलं शिवलाल भाऊचं, नाही या मंगला वहिनीचं चुकलं आहे. हा, तुमचं चुकलं नाही या गोष्टीमध्ये, पण भांडून काही फायदा आहे का? भांडण्यानं काही सोल्युशन निघते का नाही? अरे उठणार रे बा शिवलाल भाऊ, उठणं म्हटलं. हा? पलटू दे ना भाऊ ट्रॅक्टर, वेळ उराला आहे मला तिकडे जायचं, लाईनी पडला ट्रॅक्टर होईन शिवा दिन मग एवढा वेळ कोण केला म्हणून झबरू. हा? उठणं बा उठणं.
पाहिजे का हो मायाबाई, पाणी पाहिजे का मला अजून? नाही म्हटलं shantabai, दोन गिलास पाणी पिले ना, पोट म्हणलं टुम्म होऊन गेलाय. पिऊ का हो निर्मलाबाई पाणी अजून? हा, मग म्हणशील पाणी दिलंच नाही म्हणून shantabaईनं. हा, जेवढं पाणी प्यायचं आहे तेवढं आताच पिऊन घ्या म्हटलं. अहो shantabai, मी कोणत्याही कामाला गेली, कुठे गेली तर मी जास्त पाणीच नाही पित म्हटलं. माझ्या अंगामध्ये म्हणलं लय इम्युनिटी पॉवर आहे. हो shantabai, काय म्हणलं आता 8 दिवसापासून म्हणलं काय वय ऊन वय का काय वय म्हणलं, 41 42 टेम्परेचर चालला आहे ना, तर उद्यापासून म्हणलं आपण थोडंसं म्हणलं सकाळीच लवकर येत जाऊ न 10 10:30 11 वाजता घरी जात जाऊ म्हणलं. ठीक आहे ना गंगूबाई, तसंही होते ना, थोडंसं लवकर येत जाऊ म्हटलं आपण. आता 7 वाजता येतो का नाही तर 6 वाजता निघत जाऊ घरून न आपण 11 11:30 वाजता घरी चालले जात जाऊ. हा, उन्हीच्या पहिलं.
कायच्या गोष्टी चालू आहे रे बाबा, बाया बायाच्या मस्त बसून गेल्या मला सावलीमध्ये न काय हो असं झालं तसं झालं. हो शांती, ते काळी कचरा म्हणलं लवकर झाल्या पाहिजे. हा कल्टिवेटर आणायचा आहे ना, कल्टिवेटर मारायसाठी मग पाण्याची दिवस येते ना, पेरून नाही झाल्या पाहिजे का?
अहो तर बापा आता झाली ना आता पाणी प्यासाठी. अरे गंगूबाई निर्मिला बाईले ना त्या माया बाईले ताण लागली होती ना खूप जोरशी, मग आता ते मला पाणी नाही पाजू का?
अहो शांती, मी पाणी प्यासाठी नाही मनाई करू राहिलो आहे, पण कसं आहे थोडंसं म्हणलं लवकरात लवकर ऊन व्हायचे पहिलं काळी कचरा वेचून टाका म्हणलं, होऊन जाते मग आपलं काम. आज ना उद्या काळी कचरा झाल्याच पाहिजे लवकर.
अहो तर मी काय म्हणतो आता हे ऊन होय का काय होय, तर उद्या मला आम्ही लवकरच येणार आहे 6 वाजता सकाळी ना 11:30 11 वाजता मला घरी जाणार आहे. चालेल ना तुझं?
हो तसंही चालते ना, थोडंसं लवकर आलं तर काम बी लवकर होते, चांगलं होते, मन बी लागते म्हटलं. आता ऊन जास्त झाले का नाही, आता किती वाजले म्हणलं, 11:30 वाजले, अजून एक घंटा म्हणलं वेचून टाका म्हणलं न निघून जा म्हणलं घरी मग.
हो तसंच करतो आता. आता एक घंटा म्हणलं थोडंसं म्हणलं काय तर काळी कचरा वेचवाच करतो, निघून जातो घरी ना उद्या मला 6 वाजता सकाळी येऊन जाईल.
ठीक आहे म्हणलं शांती, चला बरं उठा बरं लवकर, करा बरं ते काळी कचरा वेचवास करा लवकर. तर मी जातो म्हणलं त्या देवलाल भाऊच्या वावरात, किती कल्टिवेटर झालं म्हणलं त्याचं वावराचं, तर पाहून येतो मी लवकर. हा
ठीक आहे म्हणलं आम्ही काळी कचरा येतो म्हणलं, तुम्ही जा म्हणलं देवलाल भाऊच्या वावरात.
काय चालू आहे मला सरपंच साहेब? काही नाही काय शांताराम भाऊ, पोर आलो संताच्या झाडाले म्हणलं किती शेंडे निघाले नवीन, अडे आहे किडे आहे का काय, तर खराब झाला का भाऊ शेंडा, तेच पोर आलो आहे. किती वर्षाचे झाड आहे हो हे संत्र्याचे तुमचे? शांताराम भाऊ 3 वर्ष झाले फक्त आपल्या संत्र्याच्या झाडाले. पाय म्हणलं संत्र्याचा बगीचा कसा बनला, 7 वर्ष 8 वर्षात म्हणलं चांगलं म्हणलं 10 लाख 20 लाख घेतो म्हणलं त्या संत्र्याच्या झाडापासून. हो सरपंच साहेब, आता तुम्ही गावाचे सरपंचच म्हणा, आता तुम्ही म्हणलं संत्र्याच्या झाडापासून 10 लाख घेतले का 50 लाख घेतले, कमीच आहे ते. मोठ्या माणसाचं काम काय लहान राहीन का मोठं राहीन, मोठंच नाही का शांताराम भाऊ? असं थोडी आहे लहान न मोठा कोणी सगळे सारखे म्हटलं. हा पैशानं कोणी काही लहान मोठा होते का? खरी गोष्ट आहे म्हणलं सरपंच साहेब तुमची. ना ह्या जमान्यामध्ये ना कोणी लहान आहे ना कोणी म्हणलं मोठा आहे. हा कोणी म्हणते याच्यापाशी पैसा जास्त आहे ह्या मोठा माणूस, त्याच्यापाशी पैसे कमी आहेत ह्या लहान माणूस. अबे असं नाही आहे म्हणलं, ज्याच्यापाशी पैसा जरी असन म्हणतो माणुसकीचा माणूस नसन तोच लहान माणूस आहे, पण ज्याच्यापाशी पैसा जरी कमी असन पण तो माणुसकीचा माणूस माणुसकी असन त्याच्या अंगात, तो मोठा माणूस सगळ्यात. बरोबर नाही का सरपंच साहेब? U R right म्हणलं शांताराम भाऊ, U R right. काय तर चालू आहे, झाला कल्ला चालू आहे माय बी इकडं. येऊ राहिला का सरपंच साहेब तुम्हाला कल्ला ऐकू येऊ राहिला का म्हणलं इकडून? हा आवाज येऊ राहिला मोठ्या मोठ्याने हा देवलाल भाऊच्या वावराकडे. आता शांताराम भाऊ मगापासून चालू आहे म्हणलं, 10 मिनिट झाले आहे तर आवाज तर येऊ राहिला तिकडून. हा शिवलालचा आहे, देवलालचा आहे, जबरू आहे, तिकडं म्हणलं 5-6 जणांचा आवाज येऊ राहिला आहे, पण काय चालू आहे तेवढं काही माहित नाही. चालून पाहता का म्हणलं त्याच्या वावराकडे देवलाल भाऊच्या? चालून पाहा ना सरपंच साहेब, मला बी ते कल्टिवेटर झालं का देवलाल भाऊचं तर ते पाहतच आहे, तर चालून पहा बरं काय चालू आहे तिकडं भानगड. चला चला.
अगा शांताराम भाऊ, सांग बरं शिवलालले थोडसा. माय मी ट्रॅक्टरच्या आडो समोर होऊन गेला भाऊ, झोपून गेलाय. आता मी कल्टिवेटर मारायचं आहे मले, तर मी कल्टिवेटर मारू कसं म्हटलं? सांग बरं याला समजून थोडसा. आलो म्हणा ट्रॅक्टरच्या समोरून. तर काय झालं म्हणलं शिवलाल, कायले ट्रॅक्टरच्या समोर झोपलाय तू? शांताराम भाऊ, मी ट्रॅक्टरच्या समोरून उठत नाही. इकडं माया उरावर ट्रॅक्टर घातला तरी चालन, या जबरून मरण तरी चालन, पण याचा ट्रॅक्टर म्हणलं माया वावरात येऊच नाही देत मी. अबे लेका शिवलाल, लेका भाऊ भाऊच भांडू राहिले आहे तुम्ही एकाच मायाच्या पोटातले, आणि तुम्हीच लेका झगडे करू राहिले एका वावरामध्ये. हा उठ म्हणलं, उठ. काय म्हटलं शांताराम भाऊ, उठत नाही बिलकुल, काही होईन तरी चालन, याचं ट्रॅक्टर म्हणलं माया वावरात पाहिजेच नाही. याले मागं घे म्हणा ट्रॅक्टर, कल्टिवेटर करत राहीन तर त्याच्या वावरातूनच कर म्हणा, माया वावरात ट्रॅक्टर पाहिजे नाही ट्रॅक्टरचा. शांताराम भाऊ आता पाहून घे, तूही समोर आहे म्हटलं इथं न सरपंच साहेब बी समोर आहे. याला जर काही कमी जास्त झालं तर मायावर आले नाही पाहिजे म्हटलं. तुम्ही दोघं सबूत आहे, समजले का? आता देवलाल भाऊ, याले जर कमी जास्त झालं हा तर आम्ही काय सबूत राहणार आहे बाबा? आम्हाला काही फसू नको म्हणलं याच्यामध्ये. ट्रॅक्टर याच्या उरावर घाल, नाही याला मार म्हटलं. मला काही करायचं नाही, याला समजून सांगत आहे, समजून काही राहिला नाही. याचा ट्रॅक्टर म्हणलं तुमचा आला इथं याच्या वरात पाहिजेच नाही म्हणते, ते काही ऐकत नाही. अबे लेका जबरू, घाल ना बे याच्या उरावर ट्रॅक्टर, काय मागं पुढं पोर आलाय, मावला कल्टिवेटर व्हायचं राहिला आहे ना वावर. घाल घाल, मा आम्ही मरण तरी चालते, घाल लवकर.
पाय का शांताराम काका, देवलाल काका का म्हणते मले ट्रॅक्टर घाल म्हणते या शिवलाल भाऊच्या उरावर. येले जर कमी जास्त झालं न्या जर मेला तर याच्या देवलाल काकावर येईन का मायावर येईन? मलेच जा लागन ना जेलामध्ये, पोलीस स्टेशनमध्ये. मग मी का घासत राहीन का सेंट्रल जेलमध्ये म्हणलं 15 वर्ष.
हो म्हटलं जबरू, याच्या उरावर जर तुला ट्रॅक्टर टाकला शिवलालच्या आणि त्याला कमी जास्त किंवा तो जर मेला तर तुला म्हटलं सेंट्रल जेलमध्ये 15 वर्षासाठी जाच लागते, समजलं ना? त्याच्यापेक्षा म्हटलं विचार करून कर काम.
अरे बाबा, मी काही ट्रॅक्टर टाकत नाही म्हणलं शांताराम काका. हे पाच बसन म्हणलं दोघं भावाचं काय मॅटर आहे तर पहिले क्लिअर करत बसन, त्याच्यानंतर मी कल्टिवेटर मारत बसीन भाऊ याच्यावर. त्याच्याशिवाय म्हणलं या ट्रॅक्टर काही मी पुढे घेत नाही.
काय झालं रे बाबा? अबे लेका शिवलाल त्या ट्रॅक्टर समोर म्हटलं काय झोपलाय बे? हो का शांताराम भाऊ, काय झालाय? काय झालं तुकाराम भाऊ? काय नाही, तेवढं काही आम्हाला माहित नाही म्हटलं, आम्ही आताच आलो आहे. ह्या शिवलाल फक्त ट्रॅक्टर समोर झोपला होता तेवढंच माहित आहे. हा हे सगळं देवलाल भाऊले, ह्या जबरूले यायलेच माहित आहे म्हणलं सगळं. काय झालं रे देवलाल? हो बाबा, कल्टिवेटर करायसाठी जबरून ट्रॅक्टर आणला माझ्या वावरात. आता त्या जबरू ट्रॅक्टर निवडायला होता तर शिवलाल म्हणते माझ्या वावरात ट्रॅक्टर जायचं काही नाही पाहिजे, या नको म्हणते माझ्या वावरात ट्रॅक्टर. मग पलटू कसा म्हणलं ट्रॅक्टर? अबे का शिवलाल, ओ शिवलाल, काय झालं का बुडग्या? हा काय झालं म्हटलं? अबे लेका दाखवू का तुला आता बुडग्या म्हणाले, तुझ्या बाप होय म्हणलं. हा मानान बोल नाही दिले का कानाच्या खाली. कायचा बाप ना बाप, इथं म्हणलं त्याला 10 एकर वावर दिला, मला 5 एकर वावर दिला. हा भेदभाव केला का म्हणलं भावा भावामध्ये? हा पोट्ट्यामध्ये भेदभाव करतोय तो ना, तुला बाप म्हणू का मी? नाही नाही जमणार नाही. त्याला 10 एकर वावर, मला 5 एकर वावर. त्याला म्हणलं 2 जोड्या बैल जोड्या आणि मला एकच बैल दिला, जमणार नाही ते.
अरे उठ ना म्हणलं शिवलाल त्या ट्रॅक्टर समोरून. हा त्या देवलाला 10 एकर वावर दिलं, तुला 5 एकर वावर दिलं. हा त्याच्यामध्ये म्हणलं तेवढे गुण आहे, तुझ्यामध्ये काय रे गुण? हा बेवडा सारा, हा दारू पिऊन येतं म्हणलं दररोज ना, तुला म्हणलं 10 एकर वावर देऊ काय? ना तू काय आम्हाला पोसू राहिला का म्हणलं तुला 10 एकर वावर देऊ? आणि ते पोसू म्हणलं तर कोण राहिला आहे? देवलाल पोसू राहिला ना आम्हाला.
अव बुटगी पोसू राहिला तर काय झालं म्हणलं? हा जीवनभर तोच पोसत राहीन, मला काही करायचं नाही. माझ्या घरी पाहिजे नाही म्हणलं तुम्ही दोघं. हा न म्हणलं 10 एकर वावर पाहिजे आता, त्याच्याशिवाय म्हणलं हटत नाही म्हणलं ट्रॅक्टर समोरून. मी काय म्हणतो आता लय झाला म्हटलं. हा आता चालणार नाही मायावाला दिमाग म्हणलं सरकला आता. हा गरम झाला म्हणलं डोकं. आता येले म्हणलं दाबतो म्हणलं मी धरून. आता जबरू तू ट्रॅक्टर नाही टाकत नाही याच्या उरावर. ठीक आहे ठीक आहे, येले दाखवतो मी याला, याचा एक गोटा घेतो आणि जतवतो मला याच्या डोक्यावर, त्या डोकं फोडून टाकतो लेका, आता मारूनच टाकतो येले.
अरे देवलाल तू शहाणा आहे म्हणलं, मोठा आहे तू त्याच्यापेक्षा, मग तू काय तो समजदार नाही तू तर आहे ना. हा त्याला काही कमी जास्त झालं तर तुला जा लागणार ना त्या जेलामध्ये.
काय देवलाल सोचून समजून गोष्ट करत जा. हा जाऊ दे म्हणलं, हे मॅटर म्हणलं आपण सॉल्व्ह करू. शांताराम भाऊ आहे, सरपंच साहेब आहे, पाटील मोठे पाटील आहे, सगळे आहे, तर 5-6 जण म्हणलं बसू म्हणलं, काय करायचं आपल्याला सगळं क्लिअर करून टाकू म्हणलं उद्या. मी काय म्हणतो आबा, तुम्ही जेव्हा क्लिअर करत बसा तेव्हा करत बसा, पण येले म्हणलं आज चेंदल्याशिवाय धुलाई दिल्याशिवाय राहत नाही म्हणलं शिवलालले. हा गोटा आहे म्हणलं त्या धुऱ्यावर, तो गोटा जतवतो म्हणलं या डोक्यावर, फोडफाड करूनच ठेवतो लेकाले. आता आता नाही सोडत मला येले, लय झालं म्हणलं भल पाहिजे याची. बस जाना बे लेका देवल्या, तुझ्यासारखे म्हणलं 56 पाहिले 56, समजला का लेका देवल्या? का माय लेका शिवल्या आता भाकऱ्या तुले नाही सोडत लेडे, आता तुले शिवल्या. तू थांब आता, आता गोटा जतवतो तुझ्या उरावर, थांब थांब. हा म्हणलं शिवलाल आता आता गोटाच घेतो म्हणलं तुझ्या डोक्यावर टाकाले. हा नाही डोकं फोडलं तुझ्या आलं असा कसा मला आडो होता तर पाहतोच मी आता तुला मारल्याशिवाय मला कल्टिवेटर करतच नाही मी आता. अबेले काय देवलाल असं करतो नको म्हणलं, गोटा खाली फेक म्हणलं, फेक म्हणलं तो गोटा खाली, मरून जाईल का तो शिवलाल, फेक म्हणलं गोटा. काय म्हणलं आबा आता गोटा नाही फेकत या शिवलालने म्हणलं मारल्याशिवाय मायावाल्या वावरातली कल्टिवेटर करतच नाही मी आता, मारतोच त्याला खाली आता.
हा मारा म्हटलं बाबा, फेका म्हणलं त्याच्यावर गोटा चांगला डोक्यात जगला म्हणलं गोटा, असं काय मारत म्हणलं तो. हा मारा म्हटलं. राहू दे रे देवलाल, काय मारला म्हणलं गोटा, लहान भाऊ आहे म्हणलं तुला, राहू दे राहू दे.
सोड म्हणलं देवलाल, मारू नको मारू नको, राहू दे. उठतं का म्हणलं शिवलाल, आता शेवटची वॉर्निंग देऊ राहिला तुला, उठतं का? एवढा मोठा 5 किलोचा गोटा आहे म्हणलं, हा तुझ्या डोक्यावर जर टाकला का नाही डोकं मोक्सं बारीकच होऊन जाईल. हा उठतं का लवकर सांग लवकर आता माझ्या ट्रॅक्टर समोर, उठतं का?
उठून जा उठून जा म्हटलं. हा मरून करून गेले तर काय कराय, उठून जा उठून जा.
नाही म्हटलं उठत नाही. हा मार म्हणलं तू गोटा मार म्हणलं देवलाल, पाहू म्हणलं काय होतं तर. हा मार मार गोटा मार. हा माय बिन नाही लवडे आता तुला नाही सोडत रे. हा गोटा मारू का? थांब तू, थांब तू आता. अरे बापा रे, डोकं फोडलं रे, डोकं फोडलं भूषण्या, डोकं फोडलं मंगला माईवाला डोकं फुटलं रे.
का झालं हो तुम्हाला, का झालं म्हटलं? भोजन भोजन तुम्ही बाप तर बोलत नाही म्हटलं. हा, काय केलं म्हणलं देवलाल भाऊजी? हा, गोट्यान मारून टाकला का ते? हा डोकसे फोडून टाकलाय, काय करू आता काही समजून नाही आलं. आई बाबाला का झालं? बाबा बोलत नाही, श्वासी नाही घेऊन राहिले, काही झालं का बाबाला?
हाय बिन माझ्या ट्रॅक्टरच्या समोर येतं का बे लेका लंडुऱ्या दाखवू का तुला आता मेला तर मेला लेका काय घेऊन गेला तू बे लेका पोट्टे देवलाल काय केलं बे तू ना हा काही झाला का त्याले हो का शांताराम भाऊ काही झालं का म्हटलं शिवलालले गोडा जसला काही झालं का तुकाराम भाऊ आता काही झालं का झालं का म्हणू नको त्याचा श्वासी नाही काहीच नाही वाटला मला हा पुरं म्हणलं हे पार फोडून टाकलं डोकसं डोकसं फोडलं म्हटलं डोकसं फोडलं
भूषण आता काही खरं नाही वाटलं तुझ्या बाप काही राहिला नाही म्हणलं या दुनियामध्ये हा गेले म्हणलं तुझ्या बाबावर तर आता आपल्याला पोलीस स्टेशन मध्ये जायचा रिपोर्ट द्यायला यायची हा यायची सगळ्याची रिपोर्ट देऊ म्हणलं सगळ्याचीच.
अहो मंगलाबाई माईवाली नको दे बा रिपोर्ट हा आम्ही नाही म्हणलं याच्यात आम्ही फक्त इथं पाहू राहिलो आहे हा नाही तर आमची रिपोर्ट देऊन देशील बा सरपंच साहेबांनी माईवाली सरपंच साहेब जा लागते आपल्याला इथून आता
शांताराम भाऊ आता सगळ्याची रिपोर्ट देणार आहे मी तुम्ही तरी उभे होते पण तुम्ही धावले कोण नाही म्हटलं हा ह्या देवलाल भाऊजी माया नवऱ्याची डोकं फोडून टाकलं मारून टाकलं त्याले तुम्ही धावले का म्हटलं.
हो मंगलाबाई एवढा मोठा गोटा घेतला होता देवलाल भाऊ ना तुमचा घरगुती भांडण नाही म्हटलं ना आम्ही काय धावा हा त्या देवलाल भाऊ आमच्या डोक्यावर गोटा मारल्या तिथं तुमच्या भांडणामध्ये आम्ही काय करावं हे मधामध्ये.
चल रे भूषण चाल बरं पोलीस स्टेशन मध्ये जाऊ हा चाल चाल रिपोर्ट देऊन देऊ बरं आपण हा चाल लवकर चाल म्हणलं लवकर हा रिपोर्ट दिले काही खरं नाही म्हटलं बाबाला काही ना काही का बाबा गेले म्हणलं वरतं हा चाल चाल रिपोर्ट द्यायला.
देवलाल भाऊ ह्या गेला म्हणलं शिवलाल आता ह्या काही वाचला नाही तो या गोट्यानं म्हटलं पुरा डोकसंच फुटून गेला याचं ह्या मेला म्हटलं आता न मंगलाबाई न भूषणा गेला म्हणलं रिपोर्ट द्यायला पोलीस स्टेशनमध्ये आता तू आला काही खरं नाही म्हटलं 15 वर्षासाठी जातं म्हणलं तू सेंट्रल जेलमध्ये. अरे बाबा बाबा मा हातून का झालं बाबा हा माय बिन असं कसं झालं म्हणलं रागा रागात म्हणलं माया भावाले म्हणलं गोटा मारून म्हणलं मारून टाकलं मी ना आता कसं म्हणलं कसं आता. अबे लेका देवल्या तुले पहिल्यापासून सांगू राहिला ना बे गोटा नको घेऊ मारू नको लेका त्याले हा झालं का म्हणलं काही कमी जास्त आता काय करतो म्हटलं आता पडा लागते का तुला इथून आता. मी काम तो देवलाल भाऊ आता जे झालं ते झालं म्हटलं होऊ दे आता ते आता पोलीस येत पण तर इथंच थांब म्हटलं तू न तू जर समजा पडून गेला तर पोलीसवाले म्हणलं तू याला इन्काउंटरच करते मारूनच टाकते तुला गोळीनं म्हणून तू इथंच थांब. हो ठीक आहे म्हणलं शांताराम भाऊ आता थांबा तर लागणार आता पडून बी फायदा होणार नाही आता रागा रागात म्हणलं भावालाच मारून टाकलं भाऊ मी गोट्यानं कसं झालं कसं नाही मग हातून. सरपंच साहेब चला म्हणलं आपण थोडंसं म्हणलं वावरातून चक्कर मारून येऊ पोलीस आल्यावर म्हणलं येऊन जाऊ म्हणलं हा बयान द्यायले. ठीक आहे शांताराम भाऊ ठीक आहे चल मग लवकर आता येऊ म्हणलं नंतर हा चल लवकर. काय झालं बाई हा इथं काही तू घाबरू नको म्हटलं हा आरामात सांग म्हटलं तुले जे काही सांगायचं आहे ते आरामशीर सांग काय झालं आहे तू काही घाबरू नको इथं पोलीस स्टेशन म्हणली हा काय झालं सांग आता.
अहो साहेब माझ्या नवऱ्याला म्हणलं याच्याच मोठ्या भावानं मारून टाकलं म्हणलं गोट्यानं हा एक गोटा घेतला म्हणलं मोठा त्याच्या डोक्यावर जचला तर ते तिथं म्हणलं जागेवरच खतम झाले काय झालं तेवढं मी हात लावला नाही पण तुम्ही चला म्हणलं ते चौकशी करून घ्या. हो म्हटलं साहेब माझ्या बाबाला म्हटलं गोट्या गोट्यानं माझे जे मोठे बाबा आहे म्हटलं हा त्याने म्हणलं खतमच करून टाकलं.
हो बाई तुमचे जे म्हणून राहिले मोठे जे भाऊजी आहे हा ते म्हणलं त्याच्याच भावाले लहान भावाले मारून टाकलं म्हणजे तुमच्या नवऱ्याले पण काय साठी झालं हे हा मॅटर काय सव हा सांगा ते बरोबर.
हो साहेब आता काय सांगू म्हणलं तुम्हाला ते वावरासाठी झाला म्हटलं हा ते याच्या मोठ्या भावाचा ट्रॅक्टर कल्टिवेटर करायसाठी वावरात आला होता तर हे म्हणे माझ्या वावरात पाहिजे नाही म्हणे ट्रॅक्टर तर याचे मोठे भाऊ काही मान्य नाही म्हणलं हा ते भांडण भांडण झालं थोडंसं आणि गोट्यानं मारूनच टाकलं म्हणलं ते ट्रॅक्टरच्या कल्टिवेटरसाठी वय.
ठीक आहे तर वावरात जायचं आहे का म्हणलं मग हे चौकशी करायला.
हो म्हटलं साहेब वावरातच जायचं आहे म्हणलं ते वावरातच मारलाय म्हणलं ते गोट्या गोट्या ना ट्रॅक्टरच्या समोर आहे म्हटलं ते तिथे सगळे जण आहे.
हा ठीक आहे. पांडू सखाराम ए पांडू.
सखाराम इकडे या म्हणलं. बोला ना साहेब. हे का म्हणतो पांडू, ह्या बाईची म्हणलं रिपोर्ट लिहून टाका तुम्ही. ते त्याच्या वरात म्हणलं त्याच्या नवऱ्याला म्हणलं याच्या मोठ्या भावानं हा मारलं म्हणते. हा तर रिपोर्ट लिहून टाका तशी गाडी काढा आणि चला म्हणलं लवकर चौकशी करायला.
ठीक आहे साहेब, लिहून टाकतो मला रिपोर्ट. चला मला बाई रिपोर्ट लिहायला, चला चला लवकर.
तर सखाराम तू एक काम कर, आपली गाडी आहे की नाही तर गाडी काढ म्हणलं बाहेर, तेव्हा म्हणतो म्हणलं पांडू म्हणलं रिपोर्ट लिहून टाकते म्हणलं त्या बाईची, निघून जाऊ म्हणलं चौकशी करायला. हा गाडी काढ म्हणलं तेव्हा म्हणता, काढ लवकर जा. ठीक आहे साहेब, काढतो म्हणलं गाडी.